शेतकरी बांधवांनो, ऊस पिकामध्ये रसशोषक किडीचं व्यवस्थापन करणं का आवश्यक आहे, तर त्याचं महत्त्वपूर्ण कारण आपण इथं पाहू शकता की रसशोषक किडीचं जर व्यवस्थापन आपण केलं नाही तर आपलं नुकसान काय होऊ शकते. बघा, हो का, हे जर दिसायला ना तुम्हाला, हे हे सगळा जो आहे तो हा पानाच्या खाली, ऊसाच्या पानाच्या खाली हा सगळा मावा जो आहे तो आउटब्रेक झालेला आहे. आणि हा आउटब्रेक झाल्या कारणानं इथं जर आपण व्यवस्थित निरीक्षण जर तुम्ही घेतलात, बघा, हे बघा, हे पानाची खालची साईड हा सगळा जो आहे ना, हा आहे ऊस पिकामध्ये येणारा शुगरकेन मोझॅक व्हायरस. आता शुगरकेन मोझॅक व्हायरस म्हणजे काय? ह्या रसशोषक किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं एक कुठंतरी ह्याच्यात बाधित झाड असेल आणि ह्या बाधित झाडामुळं हा व्हायरस वाढला. जसा सोयाबीनमध्ये येतो तसा हा व्हायरस शुगरकेन मोझॅक व्हायरस. म्हणजे मोझॅक का म्हणतो आपण, तर हो का, हे हिरवा आणि हे पिवळं ह्या दोन रंगाचं मिलन इथं मिश्रण झाल्यासारखं आपल्याला दिसतं, म्हणून ह्याला आपण शुगरकेन मोझॅक व्हायरस असं म्हणतो. तर ह्याचा आता व्यवस्थापनासाठी वेगळं काही म्हणजे शक्य नाही. फक्त ह्याच्यात आपण एवढं करणं गरजेचं आहे की ही जी काही रसशोषक कीड आहे तिचं व्यवस्थापन करायला पाहिजे आपण. मग त्याच्यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिनचा स्प्रे घेऊ शकतो किंवा डायमेथोएटचा स्प्रे आपण घेऊ शकतो. दुसरा विषय, हा जो काही स्ट्रेस बसतो या व्हायरसचा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे, अशा ठिकाणी मग आपण अन्नद्रव्य जे काही फवारण्या जर आपण घेतल्या, म्हणजे एन पी के फवारण्या, मग तेरा चाळीस तेरा किंवा तेरा झिरो पंचेचाळीस अधिक मल्टी मायक्रोन्युट्रिएंट व्ही एस आयचं किंवा कुठल्याही कंपनीचं तुम्ही महाराष्ट्र ग्रेड दोनचं सूक्ष्म अन्नद्रव्य जर घेतलं तर हे जे काही स्ट्रेस बसतो आहे, जैविक अजैविक ताण जो काही आपण म्हणतोय, तर तो घालवण्याच्या अनुषंगानं हे स्प्रे आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतात किंवा हे ह्यांची आपल्याला मदत होते. मग त्याच्यामध्ये आपण दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा आपण जे आहे ते घेऊ शकतो. आता हा प्लॉट पूर्णपणे एवढा जर बघितला, हा सगळा प्लॉट बसलेला आहे. त्याचं कारण जे आहे ते वाढ खुंटलेली. एकतर शेतकरी महोदयांनी इथं बघा, हा सगळा जो दिसतोय तो हा हरभरा आहे आणि हरभऱ्यामध्ये हे केल्यामुळं काय झालं की तिथं पाणी वगैरे कमी पडल्यामुळं हे बाकीचा पण त्याला पाण्याचा पण ताण जो आहे तो तिथं बसलेला आहे. म्हणजे दोन चार गोष्टी एकत्रित आल्या आणि त्याच्यामुळं हा प्लॉट जो आहे तो थोडासा सर्व गोष्टींना बळी पडल्यामुळं ह्याचं जे आहे ते नुकसान थोड्याफार प्रमाणे आपल्याला दिसून येत आहे.